आनंदी आणि समाधानी राहण्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये काही अनमोल विचार. या 5 ठिकाणी तुम्ही नेहमी शांत राहायला हवं. नंबर 1, जेव्हा तुमचे शब्द कोणाला दुखावू शकतात तेव्हा, कारण एकदा बोललेले शब्द परत घेता येत नाहीत. कितीही माफी मागितली तरीही समोरचा दुखावला जातो. म्हणून आपल्या शब्दांनी कुणाची हानी होत असेल तर आपण शांत राहिलेलं केव्हाही चांगलं. नंबर 2, जेव्हा तुमची मते गरजेची नसतात तेव्हा जिथे आपलं मत विचारात घेतलं जात नाही तिथं ते देऊन उगाच आपलं मत वाया घालवू नये. अशा ठिकाणी म्हणून शांत राहणं कधीही चांगलं. नंबर 3, तुमचा निर्णय रागात किंवा गोंधळात असतो तेव्हा, कारण रागात घेतलेला निर्णय हा माणसाला विनाशाकडे घेऊन जाऊ शकतो. त्याने झालं तर केवळ तुमचं नुकसान होऊ शकतं. म्हणून रागात किंवा गोंधळात असताना निर्णय घेण्यापेक्षा अशा वेळी शांत राहून वेळ काढून नेणं कधीही चांगलं. नंबर 4, तुमच्याकडे पूर्ण पुरावे नसतात तेव्हा, कारण कुठल्याही पुराव्याशिवाय बोलणं म्हणजे निरर्थक आरोप करण्यासारखं आहे. समोरचा आपल्यावर विश्वास ठेवणार नाही, म्हणून कुठलेही पुरावे नसताना बोलणारं चूक ठरतं. अशा वेळी शांत राहणं योग्य ठरतं. नंबर 5, तुम्हाला बोलायला मनाई केली जाते तेव्हा, कारण तुम्हाला बोलायला मनाई केली जाणार म्हणजेच तुमचं म्हणणं नाकारणं. जिथे तुम्हाला तुमच्या बोलण्याला नाकारलं जातं तिथे शांत राहणं कधीही चांगलं. जो माणूस इतरांना फसवतो त्याच्यावर कधीही विश्वास ठेवू नका, मग तो तुमच्या कितीही जवळचा असला तरीही, कारण जो इतरांना फसवू शकतो तो तुम्हालाही कधी ना कधी फसवू शकतो. एखाद्याला समजून घ्यायचं असेल तर त्याच वेदनेत उतरावं लागतं जिथे समोरचा उभा आहे, कारण काही वेदना शब्दातून व्यक्त होत नाहीत आणि शब्दातून त्या समोरच्यापर्यंत पोहोचत देखील नाहीत. त्यासाठी स्वतःला त्या वेदनेमधून जावं लागतं, ती वेदना स्वतः भोगावी लागते. प्रत्येक नवीन दिवस एक रिकामं पान असतं, त्यावर एखादी चांगली गोष्ट लिहा. कितीही कोणाला खुश करण्यासाठी तुमचा स्वभाव आणि तत्व हरू नका. स्वतःला कुणाच्या आयुष्यात बसवण्यासाठी स्वतःला मोडू नका. खरा मित्र 3 वेळा ओळखला जाऊ शकतो, तुमच्या गरजेच्या वेळी, तुमच्या पाठीमागे आणि तुमच्या नंतर.
हसाल तर जग तुमच्यासोबत हसणार आहे, पण रडलात तर एकटंच रडावं लागेल. कारण सुखात सगळे सोबती असतात, दुःखात मात्र आपण एकटे असतो, तेव्हा कुणाचीही सोबत नसते. एखादी समस्या सोडवण्याआधी पहा ती खरंच तुमची आहे का, नाहीतर उगाचच समोरच्याच्या अडचणी आपल्या अंगावर घेऊ नका, आपल्या असल्यासारख्या, आणि स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. मी कुणालाही माझ्या मनात त्याच्या वाईट पावलांनी चालू देणार नाही. हे आपल्यावर आहे की आपण आपल्या मनात कुणाला स्थान देतो. जेव्हा मन शांत असतं तेव्हा आतला खरा आवाज बोलतो. कोण बोलतंय हे पाहू नका, काय बोलतोय हे पहा. बरोबर निर्णय उशिरा घेतले तर त्याचा काहीही फायदा होत नाही, वेळ निघून गेलेली असते. जीवन म्हणजे वेळेची खेळी आहे. जो माणूस ध्येयाने चालतो त्याला लोकांच्या टाळ्यांची गरज नसते, तो त्याच्या ध्येयावर कायम असतो. काही विकत घेण्यापूर्वी आपल्या खिशाशी सल्लामसलत करा आणि खिशात जेवढी ऐपत आहे तेवढंच खरेदी करा. सगळ्यात मोठा तुरुंग म्हणजे लोकांच्या विचारांची भीती आणि त्या भीतीत जगणं म्हणजेच तुरुंगात असणं. यश दुश्मन आणतं, प्रगती राग आणते. जर कोणी तुमच्याशी वैर ठेवत नसेल तर समजून जा की तुम्ही अजून मोठं काही केलं नाही. आपल्या मुळांना कधीही विसरू नका आणि त्यावर गर्व करा. सगळ्यात चांगलं उत्तर तोच देऊ शकतो जो रागात नसतो, कारण अशा वेळी त्याचं डोकं शांत असतं. जर आपली मदत करणाऱ्या समोरच्याला आपण इनाम देऊ शकत नाही तर किमान धन्यवाद तरी आपण त्याला द्यायलाच पाहिजेत. सगळ्यात दुःखी माणूस तोच असतो जो इतरांवर रागवतो, कारण त्याचा राग म्हणजेच त्याच्या आतलं दुःख असतं आणि ते रागाद्वारे बाहेर निघत असतं. शत्रूवर एकदा आणि मित्रांवर हजार वेळा सावध राहा, कारण मित्र तुम्हाला चांगलं ओळखतात आणि कधी बेसावतपणे वार होईल हे सांगता देखील येणार नाही. परिस्थिती, वेळ आणि लोक हे पुस्तकांपेक्षा जास्त चांगले शिक्षक आहेत. सकारात्मक राहू शकत नसाल तर किमान शांत बसा आणि जिथे आहात आणि जिथे जायचं आहे त्या दरम्यानचा प्रवास एन्जॉय करा. कधीही एवढी तहान धरू नका की प्रत्येक प्याला पिऊन टाकाल. अशा वेळी विषही गोड वाटू शकतं आणि नकळत ते पिल्या जाऊ शकतं.
आनंदी लोक आपली अंतर्मनाची दुनिया तयार करतात, तर दुःखी लोक बाह्य जगाला दोष देत बसतात आणि आपला वेळ वाया घालवतात. वृद्ध आणि समजदार होण्यासाठी आधी तरुण असायलाच हवं. प्रत्येक गोष्ट काही ना काही कारणाने घडत असते, त्यामुळे प्रत्येक गोष्टीवर शंका ठेवू नका, शंका घेऊ नका, तर भरोसा ठेवा, विश्वास ठेवा. दुश्मन किंवा परिस्थिती नाही, तर तुमचा स्वतःचा कम्फर्ट झोनच तुमचा खरा शत्रू असतो. त्याच्या बाहेर पडा आणि प्रगती करा. जो आपली किंमत जाणतो तो प्रेमासाठी भीक मागत नाही. त्याला सन्मान नाही तर तो निघून जातो. आधी ते तुम्हाला दुर्लक्ष करतील, मग हसतील, मग भांडतील आणि शेवटी तुम्ही जिंकलात तेव्हा तुमचं कौतुक करतील. म्हणून लोकांच्या बोलण्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा आणि आपलं काम, आपलं ध्येय याच्यावर फोकस करा. अनुभव सगळ्यात मोठा गुरु आहे, पण त्याची किंमत फार मोठी आहे. जर आयुष्य बदलायचं तर आपल्या प्राधान्यक्रमांना बदला. काय महत्त्वाचं आहे त्या गोष्टी अगोदर करायला शिका. अपमान हेच सगळ्यात उत्तम प्रेरणा देणारं औषध आहे, कारण अपमान झाल्याशिवाय माणूस जागा होत नाही आणि प्रगती करू शकत नाही. लोकांचा सन्मान कमवा, प्रेम नाही, कारण प्रेम मिळू शकतं पण सन्मान सहजासहजी सगळ्यांना मिळत नाही. इच्छाशक्तीने कोणी गरीब किंवा श्रीमंत होत नाही, त्यासाठी मेहनत, अथक परिश्रम घ्यावे लागतात. अहंकार हा माणसाच्या स्वतःच्या कमतरतांचा मुखवटा असतो. अहंकार आणि तुमच्या कमतरता ह्या दोन्हीही तुमच्यासाठी नुकसानदायक असतात. एकटं वाटू नकोस, संपूर्ण ब्रह्मांड तुमच्या आत आहे. जेव्हा जीवन धूसर वाटतं तेव्हा आपला फोकस बरोबर करा, आपलं ध्येय निश्चित करा, तुम्हाला जगण्यातही आनंद सापडेल. चांगला स्वभाव मौल्यवान वस्तूंपेक्षा खूप मौल्यवान असतो आणि अशी चांगल्या स्वभावाची माणसं आपल्या आयुष्यात असणं हे आपलं नशीब असतं. त्या गोष्टीसाठी नेहमी वेळ काढा ज्या तुम्हाला जगायला शिकवतात, जगण्यात इंटरेस्ट आणतात आणि तुम्हाला आनंद देतात. शहाण्या माणसाची शांतता नेहमी अर्थपूर्ण असते, कारण मूर्ख व्यक्ती कधीही कुठेही बडबड करत सुटतो.
वादळाच्या काळातच तुम्हाला समजतं तुम्ही खरंच कोण आहात आणि तुमच्यामध्ये किती क्षमता आहे, किती ऊर्जा आहे. तेव्हाच तुमची कसोटी लागते. जिंकण्यापेक्षा हारून शिकणं जास्त महत्त्वाचं असतं. हरण्यामध्ये जास्त शिकायला मिळतं. तुमचं आयुष्य तुमच्या निर्णयाचं फळ असतं. त्यामुळे आयुष्यात निर्णय घेताना योग्य विचार करून घ्या. लोक तुमची किंमत तेव्हा समजतात जेव्हा तुम्ही त्यांच्या जवळ नसता आणि प्रत्येक गोष्टीचं असंच असतं. जेव्हा एखादी गोष्ट आपल्याजवळ नसते तेव्हाच आपण तिची किंमत करतो. तेच माणसांच्या बाबतीत देखील होतं. प्रश्न विचारणारा माणूस अर्धा हुशार असतो. प्रश्न विचारणं म्हणजे आपली बुद्धिचेतना जागरूक असण्याचं लक्षण आहे. आयुष्यात कधी कधी मूर्ख व्हायलाही लागतं. जो बदलू शकतो तो बंदिस्त होऊ शकत नाही, बंधनात राहू शकत नाही. राग वेडेपणापासून सुरू होतो आणि पश्चातापावर संपतो. म्हणून आपल्या रागावर कायम नियंत्रण ठेवा. ज्या गोष्टी तुम्हाला सगळ्यात जास्त दुखावतात त्या तुम्हाला सगळ्यात मोठा धडा शिकवतात तुमच्या आयुष्यातला. आयुष्यातले सगळ्यात चांगले धडे सगळ्यात वाईट काळात मिळतात, सगळ्यात वाईट वेळेत मिळतात आणि ते आयुष्यभरासाठी उपयोगी पडतात. कोणीही तुमच्या परवानगीशिवाय तुम्हाला दुखावू शकत नाही किंवा हानी देखील पोहोचवू शकत नाही. जो तुमच्यासाठी खोटं बोलेल तो तुमच्या विरुद्धही बोलू शकेल, हे कायम लक्षात असू द्या. तुम्हाला यातला कुठला विचार सगळ्यात जास्त आवडला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.